मालेगावातील हायवेवरील स्टार हॉटेलजवळ एका प्लास्टिक कारखान्याच्या गोडाऊनमध्ये साधारणतः 12 किलो वजनाचा व 8 फूट लांब असा इंडियन रॉक पायथॉन अजगर सर्पमित्र कैलासवासी नितीन सोनवणे पेंटर यांचा चिरंजीव स्वप्नील नितीन सोनवणे यांनी पकडला. हा भला मोठा अजगर बघून सर्व सर्पमित्रांसाठी एक वेगळाच अनुभव होता. या संदर्भात ज्येष्ठ सर्पमित्र बंडू माहेश्वरी काय बोलले, तसेच बघा हा भला मोठा अजगर आणि या संदर्भातील संपूर्ण माहिती प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
सोनूने पकडला असं म्हणजे जे बेसूद आहे ना.
त्याचं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सरळ चालतो.
नोंद
इतर सापासारखा नागदरी वळण घ्यायची याला गरज नाही. बरोबर. मस्क्युलर बॉडी असते, तोंड प्रचंड फ्लेक्झिबल असतं, आदल्या बाजूला गेलेले दात खालच्या दोघं जातात.
पहिल्यांदाच पाहिलं मी असं चालताना.
असंच चालतो आपण.
वजन किती आहे ना, वजनाच्या हिशोबाने
तो इकडं फेकेल, तो इकडं फेकेल, डग मारेल ना गाडी, गाडी डग मारेल ना त्याची.
हा, ते आपल्याला ती सवय, आपल्याला ती फटर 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 फटर.
हा, गाडी डग मारेल ना.
चाल खूप भारी आहे. एक नंबर चाल आहे. अशी चाल खरंच.
आम्ही मालेगावातले सर्पमित्र, मी बंडू माहेश्वरी. आज स्टार हॉटेल धुळ्या रोडला स्वप्नील नितीन सोनवणे, स्वर्गवासी नितीन सोनवणे यांचा चिरंजीव, याने आज याला कॉल आला होता. हा कॉल आल्यावर तिथे गेला. त्याला वाटलं असे की धामण नाग वगैरे जे निघतं रेग्युलर ते निघतं, ते बघितलं. पण तिथे जाऊन जेव्हा ती साईज बघितली तर तो अजगर जातीचा हा बिगर विषारी साप आहे. अजगर म्हटला की मालेगावात 10-10 वर्षात एखाद्या वेळी निघतो, इतकी दुर्मिळ जात आहे. म्हणजे आम्ही सुद्धा इतक्या 30-35 वर्ष असं काम करतो, पण एवढा मोठ्या साईजचा अजगर बघितला नाही. याचं साधारणतः वय 2 वर्षाचं असेल, साधारणतः 8 फुटाच्या आसपास याचं लांबी आहे. आणि सगळ्यात दुर्मिळ जात याच्याकरता की हा फक्त विळखा मारून डायरेक्ट गिळून टाकणं एवढंच याचं काम राहतं. आणि सगळ्यात शांततेत चालतो रस्त्यावरनं जाताना सुद्धा, असं नागमोडी, कारण त्याचं वजनच एवढं आहे, त्या याच्या हिशोबाने तो फक्त नागमोडीने चालता, असा हळूहळू हळू सरळ इकडे तिकडे निघतो. पण अतिशय दुर्मिळ जात म्हणजे फॉरेस्ट च्या हिशोबाने याला सर्वप्रथम आम्हाला फॉरेस्टकडे याची नोंद करावी लागते आणि मग फॉरेस्ट ठरवतं की याला कुठे जमा करायचं, कुठे सोडायचं, काय सोडायचं, त्या हिशोबाने याचं हे राहणार. हे शांत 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 शांत, हे नाही कर.
जाऊ दे त्याला.
त्याच्या याच्यामध्ये पहिल्यांदा एवढा जाड जूड साप पकडला, पहिला त्याचा खूप मोठा अनुभव. आणि आम्ही सर्पमित्र त्या मानाने आज खूप खुश आहे की इतक्या मोठ्या साईजचा अजगर आम्हाला पकडायला पाहायला भेटला, हे खूप मोठी गोष्ट.
आता आता आला.
हा, याचं खाद्य नेमकं काय असतं?
याचं खाद्य घूस, ससे किंवा एखादं बऱ्यापैकी बकरीचं पिल्लं असेल ते सुद्धा त्याच्या तोंडाच्या साईजवरनं जातात. तो जेव्हा पकडतो तर त्या भक्षकला पहिले वेटोळं मारतो. वेटोळं एवढं पॅक मारतो की त्याच्यात त्याचे हाड वगैरे तुटून जातात आणि अलगद त्याचं तोंडाने तो आतमध्ये गिळकृत करून घेतो.
याची पर्टिक्युलर काय जात म्हणता येईल आपल्याला?
याला अजगर जातीचं पायथन म्हणता येईल इंग्लिशमध्ये. हा जनरली आम्ही जिथे बघितलेलं आहे तर जिथे पाणथळ जागा असते अशाच ठिकाणी तो आढळतो.
मग आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा म्हणजे हायवेच्या स्टार हॉटेलच्या तिथे सापडला का?
हा, तिथे ती
हां
कतरांचा कारखाना होता प्लॅस्टिकचा, त्या प्लॅस्टिकच्या कारखान्याच्या गोण्यांच्या आतमध्ये बसलेला होता.
हां, अच्छा. हा कसा आला असेल हा तिथे? म्हणजे अजगर हा दुर्मिळ प्राणी आहे आणि इतक्या हायवेवरती कशा पद्धतीने?
कुठून बाहेरून कुठून ट्रक वगैरे येतात, बाहेरून काही सामान वगैरे आला असेल त्याच्यासोबत येण्याचे चान्सेस आहे.
हां, अच्छा, त्याबद्दल मग आता आपण वन विभागाला कळवलं आहे का तसं?
वन विभागाला फोन केलेला आहे.
हां,
फक्त आज रविवार असल्यामुळे त्यांना उद्या त्यांना त्याची नोंद करावं लागेल. आणि रीतसर, कारण हा पायथन बाकीचे नाग धामण वगैरे असे की ते फक्त नोंद करून घेतात आणि सोडायला लावून देतात, पण पायथन स्पेशली त्या जागेमध्ये त्याला सोडावं लागेल की जिथे पायथन आढळतो त्याच ठिकाणी त्याला सोडणं योग्य राहील.
अच्छा, म्हणजे नैसर्गिक अधिवासात आपल्याला नाही.
असं कुठेही सोडून नाही चालत त्या.
ओके ओके ओके. हां, आपल्याबरोबर आपले सगळे जे सर्पमित्र, सहकारी मित्र, तर यांची ओळख करून द्या.
हे ॲडव्होकेट हर्षद तिवारी हे पण सर्पमित्र म्हणून बऱ्याच वर्षापासून आमच्यावर काम करतात.
हो,
मिलिंद वळवी हा सुद्धा सर्पमित्र, याला सुद्धा बिबट्याने चावलं होतं, नागाने चावलं होतं.
हां, अच्छा,
बिबट्या पकडण्यासाठी हा सुद्धा आमच्यावर मगर पकडताना सुद्धा होता. स्वप्नील स्वर्गवासी नितीन पेंटर त्यांचा मुलगा चिरंजीव मोठा स्वप्नील नितीन सोनवणे यानेच तो आज पकडला. गिरीश पाटील हा सुद्धा सर्पमित्र आमच्याबरोबर जवळजवळ 20 वर्षापासून काम करतो आणि नरेंद्र फुलदेवरे हा सुद्धा पहिल्यापासून आमच्यावर काम करतो. अशी ही बऱ्यापैकी एक चांगली टीम आमची सर्पमित्र म्हणून काम करते.
ओके. आपण काय असे जर समजा अजगर, आपण काय आवाहन कराल नागरिकांना आजच्या या अनुभवावरून?
आव्हान शक्यतो अजगर असा आहे की याच्यामध्ये आणि एक घोणस जात येते, घोणस जात विषारी राहते, फक्त याच्या साईजवरनं त्याला किंवा ठिपक्या ठिपक्यावरनं ओळखावं लागतं.
हं,
याच्यापेक्षा जर आक्रमक जर असेल तर ती घोणस जात असते, म्हणजे तिने जर कुठे जर चावा घेतला तर त्याचा हात सडून जाईल, सेप्टिक होऊन जाईल, इतकं जबरदस्त ते राहतं. आणि याच्यापेक्षा दुपटीने ॲग्रेसिव्ह तो राहतो. पण आपल्या मालेगावच्या 30-40 किलोमीटरच्या परिसरामध्ये घोणस खूप म्हणजे 10-15 वर्षात एखादी सापडली असेल तर सापडली असेल. आणि अजगर सुद्धा तसाच आहे, फक्त दोघांच्या ह्या वरच्या याच्यावरनं ओळखावं लागतं की हा अजगर आहे का घोणस आहे. आणि हा जेव्हा आम्ही ज्याला पकडला नाही एवढा ॲग्रेसिव्ह होता, आता 2-4 वेळा आम्ही हँडल केलं त्याच्यामुळे तो एवढा शांत झाला आता की त्याला सुद्धा एक संवेदना असतं की हे मला मारणार नाही, हे मला व्यवस्थित हँडल करताय, त्याच्यामुळे तो शांत आहे.
हं.
नाही तर पहिल्या याच्यामध्ये डायरेक्ट तोंडाने कॅच करून डायरेक्ट एखादा बुथड तोडून टाकेल एवढी त्याची ताकद राहते आणि एवढं त्याचे दात वर खाली सुळे असतात.
बरोबर.
हा आम्ही जेव्हा चेक केलं तर हा नर जातीचा साप निघाला.
अच्छा.
त्याच्या मागच्या जिथून तो विष्ठा टाकतो तिथे त्याचे दोन काट्यासारखे जेव्हा निघतात त्याच्यावरून ओळखावं लागतो हा नर आहे का मादी आहे.
अच्छा.
नर जातीचा हा अजगर आहे.
अच्छा. यापूर्वी असा अजगर मालेगावात कधी पकडलेला?
मागे एकदा निघाला होता तो, माहिती दहीदी टिंगरी तिकडे निघाला होता. ती पण एका टीमने पकडलेलं होतं, त्यावेळी फॉरेस्टकडे तो जमा केला होता. पण त्याच्यापेक्षा ही मोठी साईज आहे आणि त्याच्यापेक्षा यंग म्हटलं तरी चालेल, एवढा ॲग्रेसिव्ह आणि मस्त साईज.
अच्छा. स्वप्नील, तू जेव्हा याला पकडायला गेला तू एकटाच होता का? एकट्यानेच पकडलं का कसं?
हा, एकटाच एकटाच होतो मी पकडण्याच्या वेळेस, एकट्यानेच पकडला होता.
एकट्यानेच पकडला एवढा जड आणि एवढा लांब अजगर?
हो हो.
तुला तो अनुभव कसा वाटला तुला त्या?
त्याला गेला
मला अनुभव पहिल्यांदाच एवढा मोठा साप बघितल्यानंतर मलाही थोडीशी भीती वाटली, पण अनुभव चांगला असल्यामुळे मला अडचण नाही आली याला हँडल करताना.
हां. अच्छा.
तिथं बरेचसे मजूर होते, ते फार घाबरून गेले होते. एवढा मोठा साप जेव्हा मालेगावातल्या शहरी भागात आढळला त्यावेळेस फार घाबरून गेलेले होते. त्यांना सांगितलं मी की हा बिनविषारी आहे, हा लपेटा मारतो, अंगावर धावून येतो, त्याच्यापासून 7 ते 8 फूट लांब राहणं तुम्ही गरजेचं आहे. मी फोनवर घरूनच सांगितलं त्यांना.
ओके. आता आपण मगापासून बघतोय की तो फणी असं त्याचा जिभा बाहेर काढतोय, तर त्याचा काही त्या फुतकारने काही
जीभ काढायचं कारण असं असतं की त्याला समोरच्याची संवेदना, अणुरेणू आपण जे म्हणतो समोरच्याचं, ते त्याच्यावरून त्याला संवेदना होते की हे माझं भक्षक आहे का काय आहे काय नाही.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे तो कंटिन्यू म्हणजे नाही, काहीच नाही, काहीच नाही.
त्याचा काही दुष्परिणाम आपल्या समोर? ओके.
त्याच्याकडे तो विषारी नाहीच आहे. तो विषारी जरी असला तरी तो सुद्धा ती जीभ द्विधा याची काढत राहतो बाहेर.
खूप खूप धन्यवाद आणि अभिनंदन तुमचं सर्वांचं, सर्व.
धन्यवाद. की ते लाळमध्ये ते हळूहळू हळू मग तो कुठेतरी स्वतःला विळखा मारतो, त्याचे हाडं बिडं तोडतो आणि हळूहळू गिळून टाकतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.